तर नमस्कार, मुंबईची खानावळीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण बनवणार आहेत पालकचे पराठे. खूप लोकांना असं वाटतं की खानावळीत फक्त भाजी चपाती किंवा असं चिकन मटन एवढंच भेटतं आणि भात, तर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या किंवा इतर पदार्थ भेटत नाही, भेटतात. तर तुम्हाला माहितीच आहे, खानावळीतले लोक आपल्या घरच्याप्रमाणेच असतात आणि त्यांनाही खुश वाटतं की जरा वेगळं खायला भेटलं की. तसं आम्ही बनवतो, चार पाच लोक आहेत त्यामुळं. पहा, इथं मी पालक धुवून स्वच्छ चिरून उकडत घालणार आहे. इथं मी आल्या लसणाची पेस्ट करणार आहे. हे बघा, मी पालक शिजवून घेतलेली आहे आणि मिरच्या त्याच्यामध्येच मी सगळे मिक्स करून बारीक करून घेणार आहे. आल्या लसणाची पेस्ट आणि मिरच्या मिरच्या शिजत घातल्या होत्या, म्हणजे चांगली पालकची भाजी तिखट होते आणि पराठा पण आपला चांगला तिखट होतो. तर तुम्ही पाहू शकता आता इथं मी काय काय करणार आहे. ओवा घेतला आहे, पांढरे तीळ, धना पावडर, लाल तिखट, हळद, मीठ आणि इथं पीठ घेतलं आहे. पिठामध्ये गव्हाच्या थोडंसं तेल टाकलं आहे. तेल टाकून झाल्यानंतर पाणी टाकून थोडंसं पाणी टाकणार आहे आणि ते पालकचं जे आहे ना ते सगळं टाकून मिक्स करणार आहे आणि मीठ पण टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळून ठेवायचं दहा ते पंधरा मिनिट, म्हणजे कसं चांगलं मऊसूत आणि चांगलं मुरतं पीठ. हे बघा, आपलं पीठ मुरलं आहे. आता मी इथं तवा तापत ठेवला आहे, तवा चांगला तापतो आहे. तर आता मी इथं लाटून घेतले आहेत पराठे. हे बघा, ज्याला जसे पातळ लाटायचे, जाड लाटायचे त्याप्रमाणे, पण इथं मी पातळ लाटलेत. आणि इथं त्याच्यासाठी चटणी करून घेतलेली आहे टोमॅटो आणि कांद्याची मस्त. तर तुम्ही बघू शकता, त्याच्या दह्यासोबत पण तुम्ही खाऊ शकता किंवा वेगळ्या चटण्या पण बनवू शकता. मी इथं ती चटणी बनवली होती, दह्यासोबत तुम्ही खाऊ शकता. हे बघा, पराठा मी कसा भाजते, असे लाटून घेतलेत पातळ मस्त, म्हणजे खायला पण चहाबरोबर पण खायला छान लागतात. तर हे आम्ही नाश्त्यासाठी बनवलेले असतात, कारण आमचे खानावळवाले पण नाश्ता आमच्याकडनंच घेतात. हे बघा, एकदम चांगल्या प्रकारे आपला पराठा भाजलेला आहे. वरणं आणि खालनं चांगलं तेल लावून भाजून घ्यायचा आणि पराठे पण मस्त फुगत आहेत, तुम्ही पाहू शकता. चांगल्या प्रकारे आपला पराठा हा भाजला पाहिजे, म्हणजे खायला पण चांगला टेस्टी लागतो. हे बघा, <clears throat> अशा प्रकारे पण तुम्ही पराठा भा बघू शकता की कसा फुगतो आहे. तुम्ही कडक पण पराठा करू शकता किंवा एकदम मऊसुद्धा करू शकतात. तर कडक केला तर चहाबरोबर खायला खूप छान लागतो. आणि त्याच्यावर तुम्ही पांढरे तीळसुद्धा घालायचे, म्हणजे जरी याच्यात घातले पिठात तरी वरनं जरी रा लावले तरी खायला खूप छान लागतात. आणि ते चांगले भाजल्यावर हे बघा कसे खरपूस भाजून घ्यायचा पराठा. हे बघा, आपले सगळे पराठे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. एक नंबर हिरवेगार दिसतात, जास्त पण कलर क्वांटिटी एकदम मस्त दिसते आणि चांगल्या प्रकारे भाजलेले आहेत. आणि ते आपण आता चहाबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा आम्ही चटणी बनवलेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, टिफिन भरलेले आहेत पराठा आणि चटणी. आपले हे दोन डबे आत्ता रेडी केलेत, नंतर काही. धन्यवाद.